बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. धनंजय मुंडेंनी माझ्या हत्येचा कट रचला असा आरोप मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. तर मला ठार मारण्यासाठी 2.5 कोटी रुपयांची सुपारी देण्यात आली होती. आज ही वेळ माझ्यावर आली आहे, उद्या इतर नेत्यांवरही येईल. त्यामुळे हा विषय गांभीर्याने घेण्याची गरज आहे. माझ्यासह इतर अनेक नेत्यांबद्दल संशयित आरोपींकडे माहिती आहे, त्यांनी सावध राहणं गरजेचं आहे. जो व्यक्ती स्वतःच्या बहिणीविषयी वाईट बोलू शकतो अशी प्रवृत्ती राजकारणातून संपवली पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. माझ्या गाडीचा अपघात करत मला ठार मारण्याचा प्रयत्न होता असा आरोप मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. बीडचा कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता आहे. धनंजय मुंडे यांनी माझ्या विरोधात हे षडयंत्र रचण्याचं काम केलं. मराठा समाजाच्या नेत्यांनी हा विषय गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे, कारण वेळ तुमच्यावरही येणार आहे. माझे तुमचे मतभेद असले तरी हा विषय गंभीर आहे. करणाऱ्यापेक्षा करून घेणारा सर्वात जास्त महत्त्वाचा आहे असं मी मानतो. मनोज जरांगे पाटील म्हणाले की अशा वृत्तीचा आपल्याला नायनाट करावा लागेल. आरक्षण, राजकारण हा विषय वेगळा आहे, पण जीवावर उठणं हा विषय खूप गंभीर आहे. आपण जर सावध नसतो तर यांचा बाप ठरलो नसतो असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की बीडच्या कार्यकर्त्यांनी संशयित आरोपींना सोबत परळीला नेलं. मुंडेंनी त्यांच्यासोबत बैठक सोडली आणि या दोघांची भेट घेतली. मग यांचे 2 कोटी रुपयांमध्ये हे ठरलं आणि 50 लाख रुपये असं ठरलं. यापूर्वी त्यांनी 6 कोटी रुपये असेच नासवले आहेत. यानंतर त्यांचे घातपाताचे सुरू केलं. धनंजय मुंडे यांनी हे करायला सांगितलं हे या आरोपींना माहीत आहे. काहीच जमलं नाही तेव्हा संभाजीनगरच्या झाल्टा फाट्यावर धनंजय मुंडे या आरोपींची वाट पाहत थांबले. हे खरं आहे की खोटं आहे हे तुम्हीच शोधा. त्यावेळी त्यांनी तिथे चर्चा केली, मी तुम्हाला गोळी औषधं देतो. हे आरोपी भाऊबीजेच्या दिवशी त्यांना भेटले. आंतरवालीमधील बडे नावाचा कोणीतरी यामध्ये सहभागी आहे.
शुक्रवारी ब्राझिलियन मॉडेलभोवती झालेल्या चर्चेवर काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, माध्यमे लहान उदाहरणे उचलत आहेत, जसे की ब्राझिलियन महिलेने मतदान कसे केले. प्रश्न कायम आहे, बनावट फोटोने मतदान कसे केले? सत्य हे आहे की नरेंद्र मोदी, अमित शहा आणि निवडणूक आयोग एकत्रितपणे संविधानावर हल्ला करत आहेत. आमच्याकडे अधिक पुरावे आहेत आणि आम्ही भारताच्या जेनझी पिढीला आणि तरुणांना दाखवू की नरेंद्र मोदी निवडणूक चोरी करून पंतप्रधान झाले. बुधवारी काँग्रेस कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत राहुल गांधी यांनी 2024च्या हरियाणा विधानसभा निवडणुकीत 25 लाख मते चोरीला गेल्याचा आरोप केला. निळ्या डेनिम जॅकेट घातलेल्या मुलीचा फोटो दाखवत राहुल गांधी यांनी हरियाणाच्या मतदार यादीत ब्राझिलियन मॉडेलची काय भूमिका आहे असा प्रश्न उपस्थित केला.
बुधवारी काँग्रेस कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत राहुल गांधी यांनी आरोप केला की हरियाणातील 10 मतदान केंद्रावर ब्राझिलियन मॉडेलने कधी सीमा, कधी स्वीटी आणि कधी सरस्वती या नावाने 22 मते टाकली. राहुल यांनी ब्राझिलियन मॉडेलचे नाव घेतले नाही. तथापि ही प्रतिमा अनस्प्लॅश आणि पेक्सेल सारख्या स्टॉक फोटोग्राफी वेबसाईटवर मोफत डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहे. दोन्ही वेबसाईटवरून हा फोटो 4 लाखहून अधिक वेळा डाउनलोड करण्यात आला आहे. हा फोटो पहिल्यांदा 2 मार्च 2017 रोजी प्रकाशित झाला होता. या वेबसाईटवर महिलेचे नाव सूचीबद्ध नाही, परंतु छायाचित्रकार मॅथियस फेरेरो आहे, जो ब्राझीलच्या बेलो होरिझोटे शहरात राहतो.
मनोज जरांगे मला टार्गेट करत आहेत कारण मी त्यांना 2 प्रश्न केले म्हणून ते मला टार्गेट करत आहेत. त्यांनी जे आरोप केले आहेत त्यावर सीबीआय चौकशी व्हावी. माझ्यासह मनोज जरांगे यांची नार्को टेस्ट करावी, त्यासाठी कोर्टाकडून मी परवानगी काढतो. मुख्यमंत्री छगन भुजबळ, मी, पंकजाताई यांच्यावर अश्लील भाषेत टीका केली, पण आम्ही गप्प राहिलो कारण आम्हालाही वाटतं मराठा समाजाला आरक्षण मिळावं, पण ओबीसीला धक्का न लावता, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे. धनंजय मुंडे म्हणाले की माझा फोन 24 तास सुरू असतो कारण मी सामान्य माणसाला बोलत असतो. मनोज जरांगे तुम्ही जितकं खोटं करता तेव्हा तुमच्याही विरोधात फिरेल. मला टार्गेट करत आहात, तुम्ही मला लाता मारत बाहेर काढला आहे. जरांगेंच्या आंदोलनाच्या काळात 500 लोकांनी आपला जीव दिला, हे सर्व मनोज जरांगे यांनी लोकांना फसवलं म्हणून झालं. धनंजय मुंडे म्हणाले की मला संपवून टाकतो हे ऑन एअर धमकी देत असतील तर त्यांचं काय करणार? मुख्यमंत्र्यांना संपवून टाकेल असं म्हटलं मग त्यांना कायदा काही का करत नाही? सामान्य माणसांना मोठं करण्यासाठी मी काम करत आहे. मराठा समाजाने काही करावं म्हणून त्यांचा आदेश होता का? त्यांचीच माणसे पाठवून हे सर्व घडवून आणत आहेत. या प्रकरणी सीबीआय चौकशी करावी आणि नार्को टेस्ट करावी. तोपर्यंत मी शांत बसणार नाही. त्यांच्या विरोधात जे बोलले त्यांना मारतात. यांच्यामुळे समाजासमाजामध्ये अंतर पडलेलं आहे. तुमच्या मेहुण्याचे किती वाळूचे ट्रक पकडले, त्यावर काय कारवाई केली? साधारण माणसाला MPDA मध्ये घालतात, याच्यावर काय कारवाई झाली, असा सवाल मुंडेंनी केला आहे. कोणाला संपवण्याचे मला माझ्या आई वडिलांनी संस्कार दिलेले नाहीत.
एकीकडे सत्तेचा मिसयूज केला जातो आणि दुसरीकडे अजित पवार किती चांगले असतील यांच्या चांगलेपणाविषयी मी बोलणार नाही. तुम्ही राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी असताना मुलाची चौकशी निष्पक्ष कशी होऊ शकते, असा सवाल उबाठाचे नेते अंबादास दानवे यांनी केला आहे. तर अजित पवार यांनी नैतिकदृष्ट्या यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीवर जात काही दिवस राजीनामा दिला. मला वाटते अजित पवारांची चौकशी होईपर्यंत बाजूला व्हावे आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊ द्यावे. अंबादास दानवे म्हणाले, एखाद्या मुलाला साधा पेन जरी खरेदी करायचा असला तरी तो वडिलांना सांगतो.
हा कोरेगाव पार्कसारख्या ठिकाणी 1800 रुपये किंमत असलेली 40 एकर जमीन खरेदी करतो आणि वडिलांना माहिती नाही, हे कुणाला तरी खरे वाटेल का? याच्याशी माझा संबंध नाही हे अजित पवार कसे म्हणू शकतात? म्हणून नैतिकदृष्ट्या अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे. सुप्रिया सुळे काय बोलतात याच्याशी मला काही देणे घेणे नाही. माझ्याकडे सर्व कागदपत्रे आहेत. मी हे सर्व पुरावे देईन. फक्त अजित पवारांनी हे खोटे आहे हे सांगावे, मग मी पुरावे देईन. अंबादास दानवे म्हणाले की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार हा निर्णय दोन्ही भावांनी घेतला आहे. यानंतर कोणत्या पक्षाला काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे. येणाऱ्या काळात सर्व भूमिका स्पष्ट होतील. आगामी महाविकास आघाडी म्हणून लढावे अशी मानसिकता आहे. आम्हाला गरज आहे म्हणून नाही, तर सत्ताधाऱ्यांना आलेली मस्ती जिरवण्यासाठी एकत्र येत लढले पाहिजे. काँग्रेस आणि शिवसेनेचा विचार एक नसला तरी आम्ही सोबत आहोत ना, मग मनसेचा विचार वेगळा असला म्हणून काय झाले, असा सवाल दानवेंनी केला आहे.
अजित पवार यांच्या कुटुंबाशी संबंधित जमीन व्यवहार प्रकरणाने मोठं वादळ निर्माण झालंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमोडिया कंपनीकडून 1800 कोटी रुपये किमतीची जमीन केवळ 300 कोटींमध्ये खरेदी करण्यात आली. या व्यवहारामुळे शासनाची सुमारे 152 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचा आरोप आहे. विशेष म्हणजे या व्यवहारात केवळ 500 रुपयांचं मुद्रांक शुल्क भरलं गेलं. या प्रकरणात गंभीर अनियमितता आढळल्याने सरकारने कारवाईचा बडगा उगारला असून दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांना निलंबित करण्यात आलं आहे. या घडामोडींमुळे राज्यातील राजकीय वातावरण तापलं असून विरोधकांनी अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. दरम्यान या प्रकरणी बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील या जागेच्या विक्रीत अनेक नियमांचा भंग झाल्याचे आरोप आहेत. या प्रकरणात पोलिसांनी तक्रारीवरून तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदाराने दाखल केलेल्या FIR मध्ये अमेडिया कंपनीचा भागीदार दिग्विजय अमरसिंह पाटील, जमीन विक्रीसाठी मुखत्यार असणारी शीतल तेजवाणी आणि निलंबित दुय्यम निबंधक RB तारू यांच्या विरोधात गुन्हे नोंदवले आहेत. त्यांच्यावर भारतीय दंड संहितेच्या कलम 420 फसवणूक, 409 विश्वासघात, 334 आणि 316(5) तसेच इतर कलमांखाली गुन्हे दाखल झाले आहेत. मात्र पार्थ पवार किंवा त्यांच्या कंपनीचं नाव या FIR मधून वगळण्यात आलेलं आहे. ही बाब विरोधकांच्या रोषाचं कारण ठरली आहे. तक्रारीनुसार 6 कोटींच्या मुद्रांक शुल्कचा भरणा न केल्याचा आरोप आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले असून अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन होणार आहे.
दिल्ली विमानतळावरील हवाई वाहतूक नियंत्रण यंत्रणेतील तांत्रिक बिघाडामुळे शुक्रवारी 100हून अधिक उड्डाणांना विलंब झाला. अधिकारी ही समस्या सोडवण्यासाठी काम करत आहेत. अहवालात असे दिसून आले आहे की ही बिघाड automatic message switching system AMSS मध्ये झाला आहे, जो ऑटो ट्रॅक सिस्टीमला माहिती प्रदान करतो, जो फ्लाईट प्लॅनिंग माहिती सामायिक करतो. गुरुवारी संध्याकाळपासून तांत्रिक बिघाडामुळे हवाई नियंत्रणाला उड्डाण योजना मिळू शकल्या नाहीत.
ATC अधिकारी विद्यमान डेटा वापरून स्वतः उड्डाण योजना तयार करत आहेत. यामुळे अनेक उड्डाणांना विलंब झाला आहे. Flightradar24.com नुसार दिल्ली विमानतळावरून निघणाऱ्या विमानांना सुमारे 50 मिनिटे विलंब होत आहे. गुरुवारी याआधी 513 विमानांना विलंब झाला होता. देशातील सर्वात व्यस्त विमानतळ असलेल्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून IGIA दररोज 1500हून अधिक उड्डाणे होतात. विमान उड्डाणामध्ये होणाऱ्या विलंबामुळे एअर इंडिया, स्पाइसजेट आणि इंडिगो यासारख्या प्रमुख विमान कंपन्यांनी प्रवाशांसाठी सूचना जारी केल्या आहेत, ज्यामध्ये असे म्हटले आहे की विमान उड्डाणामध्ये विलंब होत आहे. प्रवाशांनी अपडेटसाठी त्यांच्या फ्लाईट तपासत राहावेत. गेल्या आठवड्यापासून दिल्लीतील विमानांना बनावट GPS alert मिळत आहेत, ज्याला GPS spoofing असेही म्हणतात. वैमानिकांना चुकीचे स्थान आणि नेव्हिगेशन डेटा अलर्ट मिळत आहेत. हवाई वाहतूक नियंत्रण सूत्रांनुसार अशा घटना दिल्लीच्या 100 किमीच्या परिघात घडल्या आहेत. Flight regulator Directorate General of Civil Aviation DGCA ला कळवण्यात आले आहे. स्पूफिंग हा एक प्रकारचा सायबर हल्ला आहे, जो नेव्हिगेशन सिस्टीमची दिशाभूल करण्यासाठी बनावट GPS signal पाठवतो. युद्धक्षेत्रात शत्रूचे ड्रोन आणि विमाने नष्ट करण्यासाठी याचा वापर केला जातो.
महाराष्ट्राच्या राजकारणात पार्थ पवार यांचे जमीन खरेदी प्रकरण गंभीर वाद निर्माण करत आहे. माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी या प्रकरणावर टीका करत ही जमीन बेकायदेशीर पद्धतीने खरेदी झाल्याचा आरोप केलाय. खडसे म्हणाले की ज्यांनी या व्यवहारात सहकार्य केलेलं आहे ते गुन्हेगार ठरतील, तसेच प्रस्तुत केलेली कागदपत्रे चुकीची आहेत. पुण्यातील कृषी महाविद्यालयाच्या जागेवर बनावट कागदपत्रांचा उपयोग करून जमीन दुसऱ्या नावावर दाखवण्यात आली, असंही खडसे यांनी उघड केलं. या प्रकरणावर माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. खडसे म्हणाले की ही जमीन मूळतः महारवतन जमीन आहे, जी 1955 मध्ये सरकारकडे जमा झाली होती. खाते उतारा बंद असल्यास ही जमीन खरेदी करता येऊ शकत नाही, तरी सुद्धा बेकायदेशीर पद्धतीने ही खरेदी करण्यात आली, असा आरोप त्यांनी केला. एकनाथ खडसे यांनी पुढे सांगितलं की महसूल मंत्री असताना फाईल माझ्याकडे परवानगीसाठी आली होती. तपासणी केल्यानंतर मला कळालं की 2013 मध्ये बाळासाहेब थोरात मंत्री असताना देखील ही फाईल त्यांच्याकडे होती आणि बिल्डर्स आणि डेव्हलपर्सकडून दबाव आणण्यात आला होता. ही सरकारची जमीन आहे. बेकायदेशीर खरेदी हा फौजदारी गुन्हा आहे. ज्यांनी यात सहकार्य केलं ते गुन्हेगार ठरतील. प्रस्तुत केलेली कागदपत्रे चुकीची आहेत. शहरांमध्ये अशा प्रकारचे भूखंडांचे व्यवहार मोठ्या प्रमाणात होत आहेत. ही ही गंभीर बाब आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. यावेळी त्यांच्या दोन्ही मुलांवर गंभीर आरोप झाले असून राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे.
पार्थ पवार यांच्या अमेडिया होल्डिंग्ज LLP या कंपनीने 1800 कोटी रुपयांच्या बाजारभावाची जमीन केवळ 300 कोटी रुपयात विकत घेतल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. या प्रकरणामुळे अजित पवार अडचणीत सापडले असतानाच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी त्यांच्या दुसऱ्या मुलावर म्हणजेच टॅगो दारू कंपनीशी संबंधित भ्रष्टाचाराचा आरोप केला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी पत्रकार परिषदेत आरोप करताना म्हटलं की अजित पवार स्वतःची संपत्ती लपवण्यासाठी आणि तुरुंगवास टाळण्यासाठी भाजपात गेले आहेत, पण पक्ष बदलल्यानंतरही त्यांचे कारनामे सुरूच आहेत. दोन्ही मुलांना ते नंबर 2चे धंदे करायला लावतात आणि स्वतः 10 नंबर बनून उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची घट्ट पकडून बसले आहेत. सपकाळ म्हणाले की अजित पवार यांच्या एका मुलाचे नाव भ्रष्टाचारात आलंय तर दुसऱ्याचं दारू व्यवसायात. त्यांच्या एका मुलाची कंपनी पुण्यातील सरकारी जमिनीच्या व्यवहारात अडकली आहे तर दुसऱ्याची टॅगो नावाची दारू कंपनी आहे, ज्याला अजित पवार यांनी अबकारी मंत्री म्हणून निर्णय घेत संरक्षण दिलं, असा आरोप त्यांनी केला. सपकाळ यांनी पुढे म्हटलं की टॅगो कंपनीला थेट फायदा मिळावा म्हणून अजित पवारांनी अबकारी खातं आपल्या ताब्यात ठेवलं आहे. या खात्याशी संबंधित महत्त्वाचे निर्णय ते स्वतः घेतात, ज्यामुळे टॅगोला आर्थिक लाभ मिळतो. त्यामुळे राज्यात डबल गेम, डबल भ्रष्टाचार सुरू आहे. एकीकडे जमिनीचे व्यवहार तर दुसरीकडे दारू कंपनीला मिळालेलं संरक्षण, हा डबल धमाकाच आहे, अशी टीका सपकाळ यांनी केली. त्यांनी अजित पवार यांना भस्म्या आजार झाला असल्याचं सांगत म्हटलं, हा असा आजार आहे की कितीही खाल्लं तरी अजून खावंसं वाटतं. आधीच एवढं खाल्लंय तरी अजून किती खाणार.